नमस्कार मित्रांनो, मी संदीप वानखडे इन्फो मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. आता थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल, रेल्वेने प्रवास करत असताना तुमचे जर सामान रेल्वेच्या डब्यामध्ये जर गहाळ झाले असेल, राहिले असेल आणि तुम्ही तसेच निघून आला असाल, तर तुम्ही अनेक वेळा असा विचार करता की अरे, कोणीतरी घेऊन गेलं असेल किंवा ट्रेनमध्ये राहून गेलं म्हणजे तुम्हाला ते पुन्हा वापस भेटणारच नाही. तर मित्रांनो, चिंता करायचा विषयच नाही आहे, कारण ते सामान तुम्हाला पुन्हा वापस मिळू शकते. तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे. आता जर तुमचे सामान रेल्वेमध्ये हरवले असेल किंवा सुटले असेल, तर तुम्हाला एकच काम करायचं आहे की तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. त्यामध्ये ऑपरेशन अमानत टाईप करायचं आहे. ऑपरेशन अमानत टाईप करत असताना गुगलवरती तुम्हाला ही पहिली लिंक भेटेल इंडियन रेल्वेची, ऑपरेशन अमानत. याला क्लिक करायचं आहे. आता याला क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे हे असं प्रकारचं इंटरफेस मिळेल. या इंटरफेसमध्ये वेस्टर्न रेल्वे असं सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा, ऑपरेशन अमानत काय याच्यामध्ये तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. बघा, Under the Operation Amanat initiative, the Railway Protection Force has taken a novel initiative to make it easier for the passengers to get back their lost luggage. म्हणजेच काय, तर ऑपरेशन हे जे अमानत आहे RPFने स्टार्ट केलेलं आहे. म्हणजे रेल्वेमध्ये तुमचा प्रवास करत असताना सामान जर एखादं सुटलं असेल, मागे पडलं असेल, तर ते सामान तुम्हाला पुन्हा प्राप्त करता येते. तर ते कसं करता येते? आता ही वेबसाईट तुम्ही ओपन केल्यानंतर यामध्ये बघा, तुम्हाला हे 6 डिव्हिजनल झोन दिलेले आहेत. या 6 झोनमध्ये तुम्ही कुठं प्रवास करत होतात हे तुम्हाला माहिती पाहिजे. आता तुम्ही जर मुंबई सेंट्रल डिव्हिजनमध्ये प्रवास करत असाल किंवा Vadodara division, Ahmedabad division, Ratlam division, Rajkot division आणि भावनगर असे 6 एकूण डिव्हिजन आहेत. तर यांपैकी कुठल्या रेल्वेने तुम्ही प्रवास करत आहात त्या डिव्हिजनमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपण येथे मुंबई सेंट्रल डिव्हिजनवरती क्लिक करूयात. आता येथे क्लिक केल्यानंतर थोडी वेबसाईट लोडिंग घेईल आणि लोडिंग घेतल्यानंतर तुम्हाला यामध्ये एक PDF file येईल. त्या PDF फाईलमध्ये कुठले कुठले सामान आहे, कधी कधी हरवण्यात आलेले आहे आणि कोणी कोणी ते प्राप्त केलेले आहे, कुठल्या रेल्वे अधिकाऱ्याने प्राप्त केलेले आहे, ते सर्व तुम्हाला माहिती येथे भेटेल. थोडीशी वेबसाईट लोडिंग घेईल आणि लोडिंग घेतल्यानंतर तुमच्याकडे ही PDF file दिसेल. आता बघा, आपण आता ही PDF file open झालेली आहे. याच्यामध्ये बघा, तर या PDFमध्ये तुम्ही बघू शकाल एप्रिल 2023 साली कुठले सामान गहाळ झालेले आहे आणि रेल्वेने RPFने ते कुठले सामान प्राप्त केलेले आहे, त्या सगळ्या सामानाच्या फोटोसहित लिस्ट येथे अपलोड करण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला येथे बघा, जमा करने वाले का नाम व पत्ता येथे दिलेले आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकाल आणि त्या अधिकाऱ्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचं सामान प्राप्त करू शकाल. तर येथे आहे ना, महिन्याचे सामान अपलोड केलेले आहे. बघा, ते एप्रिल 2023 साली अपलोड केलेलं सामान आहे. त्यानंतर मे 2023चे सामान जे हरवलेले आहे ते सगळ्या ठिकाणी अपलोड केलेले आहे. त्यानंतर जूनमध्ये बघा कुठले कुठले सामान हरवलेले आहे, त्या सगळ्या सामानाची लिस्ट येथे अपलोड करण्यात आलेली आहे. त्यानंतर जुलैमध्ये सुद्धा बघा एवढे सामान अपलोड झालेले आहे. त्या सामानाचे पैसे, किती पैशाची रक्कम होती ते सर्व याच्यामध्ये लिहून देण्यात आलेले आहे. त्यानंतर ऑगस्ट 2023 सालचं सामान बघा. तुमच्यापैकी जर एखादं सामान येथे मिळत असेल तर तुम्ही सरळ त्या अधिकाऱ्याला कॉन्टॅक्ट करा किंवा कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगू शकाल की तुमचं कुठली वस्तू यामध्ये दिसत आहे, कुठला फोटो आहे तर. त्यानंतर बघा सप्टेंबर 2023 साली एवढी वस्तू यांना प्राप्त झालेली RPFवाल्यांना. त्यानंतर नोव्हेंबर 2023 साली बघा या वस्तू RPFच्या वेबसाईटवर अपलोड करण्यात आलेल्या आहेत, जे त्यांना प्राप्त झालेले आहेत डिसेंबरला 2023ला.
2024मध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल पर्यंतच्या जेवढ्या काही वस्तू त्यांना प्राप्त झाल्या त्यासुद्धा या वेबसाईटवरती अपलोड करण्यात येणार आहेत. तर सर्वांनी एक वेळ जर तुमचं सामान हरवलं असेल तर ते सामान प्राप्त करण्यासाठी तुम्ही त्या वेबसाईटवरती भेट देऊ शकता. आणि हो, जाता जाता मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, कारण की हा व्हिडिओ त्यांनासुद्धा उपयोगी पडू शकतो. आणि जाता जाता सबस्क्राईब मात्र नक्की करून जा. Thank you.